पुण्याच्या उत्तर भागात देखील पावसानं कहर केलाय. उन्हाळी पिकांचं मोठं नुकसान झालंय. शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ झाली आहे. उत्तर पुणे जिल्ह्यात अवकाळी पावसानं थैमान घातलेलं आहे. त्यामुळे शेतीला मोठा फटका बसलाय. विशेषतः उन्हाळी बाजरी या पिकावर मोठा परिणाम झालाय. पिकांमध्ये कोंब फुटल्यानं उत्पादन पूर्णतः नष्ट झालंय. शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. सध्या उन्हाळी बाजरीचं पीक कापणीस तयार आहे. तर याच संदर्भातला आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर यांनी.
उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पावसानं हाहाकार केलेला आहे आणि या पावसामुळे या ठिकाणी शेतकऱ्यांनी उन्हाळी बाजरीचं पीक घेतलं होतं आणि बाजरीच्या पिकामध्ये या ढगफुटी सदृश पावसामुळे बाजरी अक्षरशः भुईसपाट झाली. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकताय की या ठिकाणी उन्हाळी बाजरीचं जे पीक घेण्यात आलं होतं ती भुईसपाट होऊन अक्षरशः परिपक्व झालेल्या या शेतकऱ्यांचं अक्षरशः नुकसान झालेलं आहे आणि या बाजरीला अक्षरशः कोंब येऊन या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे आणि शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे शेतकरी खरं तर आता हतबल झालेला आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. एकूण काय सांगाल, काय परिस्थिती आहे? बाजरी अक्षरशः भुईसपाट झालेली आहे आणि या बाजरीला कोंब फुटलेला
ही बाजरी पूर्णपणे परिपक्व झाली होती. पावसामुळे तिला चवार फुटले. याला आम्ही एकरी तरी आम्हाला एक चाळीस पंचेचाळीस हजार रुपये खर्च आला होता आणि यातून निघणारं उत्पन्न आम्हाला एक लाख लाखभर रुपयापर्यंत होतं. आता ते चवार आल्यामुळे सगळे हे वेस्टेज झाले. त्यामुळे आता आमचे अन्नधान्याचाही तुटवडा होणार आहे आम्हाला आणि आमचं लाखभर रुपयाचं एकरी नुकसान झालेलं आहे.
आहे. नक्कीच या ठिकाणी शेतकऱ्यांना मोठ्या मेहनतीनं पिकवलेली बाजरी अक्षरशः भुईसपाट होऊन त्याला या ठिकाणी कोंब फुटल्यामुळे अन्नधान्याचा तुटवड्याबरोबरच लाख रुपयाचं नुकसान या ठिकाणी झाल्याचं शेतकरी सांगत आहे. या ठिकाणी शेतकरी आता खऱ्या अर्थानं शासनाकडे या नुकसानीची भरपाई मागत असताना शेतकऱ्यांच्या बाजरीचं लवकरात लवकर नुकसान भरपाई पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी आता शेतकरी करू लागलेला आहे. अमोल दरेकर, Jai Maharashtra, शिरूर, पुणे.